नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. नेहरू नंतर कोण हा प्रश्न नेहरूंच्या हयातीतच विचारला जाईल की after Nehru who? सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. 74 वर्षे वयाची त्यांनी आज पूर्ण केली आणि 75व्या वर्षात पदार्पण केलं आहे. वाढदिवसाच्या नरेंद्रभाईंना शुभेच्छा. शुभेच्छा आहेत, पण शुभेच्छांना एक्सपायरी डेट आहे का? कारण नरेंद्र मोदी म्हणजे अफलातून व्यक्तिमत्व, म्हणजे अशी व्यक्ती हजार वर्ष होणार नाही. त्यांचा स्टॅमिना, त्यांची बोलण्याची वक्तृत्व शैली आणि समोरच्या माणसाला जिंकण्याचं कसब, त्यामुळे मोदी आज देशाचे पंतप्रधान नाही तर जगाचं आवडतं लोकप्रिय नेतृत्व झालं आहे. म्हणजे काँग्रेसवाले हे उघड कबूल करणार नाहीत, परंतु ते आतून मनातून म्हणजे कोण नेहरू नंतर कोण हा प्रश्न झाला होता, तसा आज त्यांच्या वाढदिवशी हा प्रश्न विचारला जात नाहीये, पण मागे याबद्दल खूप चर्चा झाली होती. म्हणजे अरविंद केजरीवाल यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला म्हटलं होतं की बाबा मोदींना मत म्हणजे अमित शहांना मत, कारण ते आता 75 वर्षाचे होत आहेत पुढच्या वर्षी, त्यानंतर अमित शहांनाच तिथे बसवणार आहेत. तर खुद्द अमित शहांनी त्याचा इन्कार केला होता. अमित शहा म्हणाले भाजपमध्ये रिटायरमेंट एज नाही आहे, की 75 झाले म्हणजे घरी बसा असं काही नाही आहे, ही काही सरकारी नोकरी नाही आहे.
तरी प्रश्न उरतोच. मग मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण अडवाणी, यशवंत सिन्हा, सुमित्रा महाजन यांना तुम्ही मार्गदर्शक मंडळात का टाकलं, घरी का पाठवलं, हाही प्रश्न. कारण तेव्हा ते सांगितलं गेलं, लालकृष्ण अडवाणी यांना रिकामा सायडिंगला टाकलं तेव्हा सांगण्यात आलं की बाबा तो नियम मग आता मोदींना लागू होणार आहे का पुढच्या वर्षी? पुढच्या वर्षी 17 सप्टेंबरला, म्हणजे आजच्या दिनी पुढच्या वर्षी मोदी 75 वर्षाचे पूर्ण झाले असतील. मग लालकृष्ण अडवाणींना जो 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 नियम आहे तो मोदींना लागू होणार आहे का? अमित शहानी आधीच सांगितलं की तसं आमच्याकडे तसं काही नाही. मग अडवाणींना घरी का पाठवलं? कंट्रोवर्सी होऊ शकते, त्याची सुरुवात झाली आहे. म्हणजे सिग्नल म्हणजे जे जे संघ परिवारातूनच, भाजप परिवारातूनच फटाके सुरू झाले. स्वतःला देव समजू नका. मला पंतप्रधान पदाची ऑफर आली होती अपोजिशनकडून. हे जे वक्तव्य येत आहेत त्याचा सामान्य माणूस त्याचा काय अर्थ लावत असेल? त्याचा सिग्नल स्पष्ट आहे की आता भाजपवाले मोदींना कंटाळले आहेत. भाजपचा जो अजेंडा होता तो मोदींनी बराचसा पूर्ण केला आहे. आता मोदींनी रिटायर व्हावं असंच मतलब भाजपवाल्यांना मनातल्या मनात वाटत असेल, संघवाल्यांना नक्कीच वाटत असेल. संघाचा मुखपत्राने तर मोदींनी आता हाणून झोडपून काढलं. म्हणजे त्यामुळे आता मोदी रिटायरमेंट घेतील का की त्यांना केलं जाईल? दबावतंत्र सुरू झालं आहे. मोदी कच्च्या गुरुचे चेले नाहीत. मोदी हे अफलातून मी म्हटलं होतं, ठीक आहे, अपोजिशनने त्यांना 242 जागांवर रोखलं, याचा अर्थ त्यांना मेसेज इनडायरेक्ट गेला आहे की तुम्ही तयारी करा. मोदींनी मागेच म्हटलं होतं, मैं तो संन्यासी हूं, झोला निकल, झोला लेके निकला. तसंच त्यांना झोला घेऊन एकाच दिवशी अजून 4 वर्ष नक्कीच बाकी आहेत. तर मग ही टर्म पूर्ण करतील मोदी असं स्वतः अमित शहानी जाहीर केलंय. त्यामुळे आता ठीक आहे, पण ते शब्दाची काही गॅरंटी नसते. राजकारणात कोण काय बोलतो हे कधी लक्षात ठेवायचं नसते, कारण ते लक्षात ठेवण्यासाठी नसते. उद्या अमित शहाच काहीतरी वेगळं बोलतील, तिकडे योगी आदित्यनाथ बुलडोजर घेऊन तयारच आहेत. म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने हे प्रश्न सामान्य माणसाच्या मनात मोदींना शुभेच्छा देताना, तसं मोदींना रिटायरमेंट एज नाही, ते म्हणजे वेगळंच रसायन आहे. मोदींची केमिस्ट्री एकदम वेगळी आहे, ते त्यांच्या जीवनशैलीमध्ये आहे, लाईफ स्टाईल. मोदी सकाळी उठल्यावर 40 मिनिटं योगासनं करतात, सूर्यनमस्कार, योगा वगैरे वगैरे. म्हणजे एवढ्या धावपळीच्या शेड्यूलमध्ये मोदी 40 मिनिटं सकाळी काढतात. सकाळी 9ला त्यांचा नाश्ता झालेला असतो. रात्री रात्री त्यांना खिचडी खायला आवडते, खिचडी पचायला सोपी असते असं ते म्हणतात. आणि त्याशिवाय शाकाहारी आहेत, पूर्ण शाकाहारी आहेत, पॉझिटिव्ह थिंकिंग. त्यामुळे कुठलाही स्ट्रेस, ताणतणाव जो आहे, ताणतणाव ते घेत नाहीत, त्यामुळे एकदम फिट आहेत. त्यामुळे आता पुढच्या 75व्या वाढदिवसाला आपण म्हणजे त्यांचेच लोक भाजपवाले त्यांचं कशा कशा शुभेच्छा देतात ते पाहणं फार उत्सुकतापूर्ण राहील, औत्सुक्याचं राहील की बघ वयाच्या 75व्या वर्षी मोदींना भाजपवाल्यांनी कशा शुभेच्छा दिल्या आहेत.
तुम्हाला काय वाटते, पुढच्या वर्षी मोदींना संघ परिवाराकडून, भाजप परिवाराकडून कशी ट्रीटमेंट मिळेल? त्यांना आणखी राज्य करण्यासाठी, सत्ता गाजवण्यासाठी मुदत दिली जाईल का? त्यांचा लालकृष्ण अडवाणी होणार नाही ना? तुमच्या मनात काय शंका आहेत? बोलून दाखवा. नमस्कार.